तर हाय सगळ्यांना, बघा आज पाऊस किती झालाय. हो का? पाऊस गेलेला आलाय परत रिटर्न वापस. एवढा आबाळ भरून आलाय आणि किती पाणी झालंय बघा. अजून थोडा झिमझिम चालू आहे. आणि कपडे पण नाही टाकले मी सुकायला अजून, कपडे जशाला तसेच माझे बाहेर टाकले ते सगळे ओले झाले. पाऊस आला ते मेळच नाही लागला बघा. ए पाणी कशाला खेळती? तर बघा मी सांगितलं होतं तुम्हाला माझ्या घरी कोण येणार आहे, तर बघा आज आले बघा. हो का, ही कोण आहे इकडे बघा, हाय कर ग, हाय कर. हा, ही आहे माझी बहीण, माझ्या मावशीची मुलगी आणि ही तिची मुलगी.
हाय. इकडे बघ.
आणि तो आपली चिव बघा, तिचा मेकअप करायला आलेला, तिला काय बसून द्याय नाही, तिला मेकअप करायला लागली बघा कसा मेकअप करायली.
बघ आता आरशात.
तर बघा तिचा मेकअप करायला लागली, तिला काय बसून द्याय नाही ती.
अगं माझ्या खाली यायला लागले. तू मोठीच माया म्हणून. अगं रांगायला लागलं माया पाठीला.
तर बघा यांनी झोका बांधलाय साडीचा आणि झोका खेळत्या दोघी जणी. बस की सानू,
आधी फोटो काढायली. फोटो नाही काढायली.
सानू बस की, बस की सानू. तेव्हा दोघी पण खाली गादी टाकले पडावा नाही म्हणून, कसे हुशार आहेत. आणि बघा माझी ताई झोपले मोबाईल बघत.
दाखव तर गं बघून.
तर बघा आम्ही चाललोय आता बाहेर, तिला घेऊन बाहेर आले मी. आणि इथं महादेवाचं मंदिर आहे, तर अं, पोरगी जायचं म्हणली म्हणून तिला महादेवाच्या मंदिरात घेऊन गेले बघा. दोघी जणी पाया पडायला गेल्यात मध्ये. महादेवाचं मंदिर आहे बघा. तर बघा मध्ये गेल्या त्या पाया पडायला आणि आम्ही चाललोय आता दोघी जणी बाहेर. फोनवर बोलते ती. तर बघा ह्यांना आणलंय मी गार्डनला झोका खेळायला. हो का, होय वल्ल्यावरच बसली.
मामा हे वल्ल्यावर बसली.
तर इथं जवळपास आहे त्याच्यानेच आणलंय मी. आणि दुस उद्या ना ते आल्यानंतर मग दुसऱ्या गार्डनला जाणार आहे मी त्यांना घेऊन.
आपण का ह्याच्यावर खेळू.
तोपर्यंत आणलंय मी सध्याच यांना बाहेर, है का नाही. तर इथं पण आहे. आणि इथं घसरगुंडी वल्ली झाली म्हणून काय खेळा नाही ती. हो का, तर वल्ली झाली आहे बघा, ते खेळती.
हाय.
उद्या येऊ आपण. हे खेळतो. तिथं बघा दोघीसाठी घेतली पाणीपुरी खायला. बघा कशा पाणीपुरी खायला लागल्या. हिला खा म्हणते तर नको बोलते,
आवडत नाही आम्हाला.
आवडत नाही म्हणते.